नमस्कार, मी धर्मराज सदाशिव केंद्रे. माझे वडील इथं सदाशिव ज्ञानोबा केंद्रे इथं 28 वर्ष सेवा केलेली आहे. घाणीच्या संदर्भात सुद्धा काम केलेलं आहे. सगळंच काम केलं असताना सुद्धा त्यांनी आम्हाला विनाकारण मजूर या पद असल्यामुळे, फक्त मजूर शब्द असल्यामुळे, त्यांच्या पुढे सफाई पद नसल्यामुळे, त्यांनी फक्त मजूर तुमची ऑर्डर असल्यामुळे तुम्हाला सेवेत घेता येत नाही असे निकाली काढले डायरेक्टच. आमचे त्यांनी काम बघितलं नाही ना आमचं काही बघितलं नाही. <clears throat> असे नगर परिषदमध्ये कोणतं काम लावलं नाही, कोणता आदेश दिला नाही शिवसाहेबांनी की वरिष्ठांनी असे जे सांगेल ते आमच्या वडिलांनी कामं केलेले आहेत. त्यामध्ये GR मध्ये काय सांगितलं की जर पदनाम काही असेल त्या व्यक्तीचं, त्याचा काही संबंध नाही. यामध्ये काय म्हणलं, ज्या सफाई कामगाराच्या सेवा न्यायालयीन आदेश किंवा त्यांच्या अन्य निर्णयानिमित्त झाले आहेत त्यांना या शासन निर्णयाद्वारे वरीलप्रमाणे लाडपागी शिफारीच्या लागू करण्यात येत आहेत. अशा प्रभावातील एखाद्या कामगाराचे पदनाम काही असेल तरी त्या कामगारास जर उपरोक्त सफाई कामगार या व्याख्येत बसणारे काम दिले जात असेल तर त्यांना सफाई कामगार म्हणून समजण्यात यावे व त्यांना सफाई कामगाराचे सर्व लाभ देण्यात यावे. अशा पद्धतीने आदेश असताना GR मध्ये सरळ सरळ सांगितलं की मुद्दा नंबर 2 की सफाई कामगाराच्या व्याख्येत बसणारे सर्व सफाई कामगार असा उल्लेख केलेला आहे. तर यामध्ये आमचं मजूर पद आहे म्हणून ह्यांनी आमचं फक्त निकाली काढण्याचा म्हणजे ह्यांचा उद्देश आम्हाला काही कळाला नाही. आम्हाला त्यावेळेस 2001 ला अशा पद्धतीने आदेश दिले होते सफाई करा म्हणून. आमच्याकडून त्यांनी साफसफाई करून घेतलेलं आहे, सगळंच करून घेतलेलं आहे. वर्ग 4च्या कर्मचाऱ्याला प्रत्येक वेळेस ऑर्डर दिली जात नाही की तुम्ही हे काम करा, या अशा पद्धतीने काम करा. एखादी पत्र आम्हाला दिलेलं आहे ते त्या पद्धतीने आम्ही लढा देत आहे.
ससाने वनमालाबाई भानुदास. मी 26 वर्ष डिलिव्हरी केले. होतंय ऑर्डर, होतंय ऑर्डर म्हणून आम्हाला दिले नाही. पुन्हा ऑर्डर दिले तर आम्हाला मुकदम का कोणचा की म्हणून दिले तर आम्हाला कळत नाही. काही घेतला आम्ही. आता त्याचे दुसऱ्याचे लेकरं सफाई मजूर म्हणून घेतले तर आमचे घेईना गेलेत सर. माझा लेकरू मरून गेला नोकरी म्हणून. माझ्या घरी शेत नाही, बाडी नाही, नोकरी नाही कुणाला. आम्हाला पेन्शन बी नाही म्हणालेत, आमचं लेकरू बी घ्यायचं नाही म्हणालेत, ह्याच्यात नाही म्हणून आम्ही सफाई मजूर 30 वर्ष झालं आम्ही करायला. त्यानं दिले तरी बी ऑर्डर आम्ही सफाई मजूरच केलं. मला जेव्हा हे ना असं होईना म्हणल्यावर टेन्शन येऊन मी चक्कर येऊन पडले. मला काही सुद्धा सुधारणा गेलं आणि इथं बी काल हो का उपेशनला बसला. भरपूर मला टेन्शन आलं. माझ्या लेकराला घेऊ म्हणून एवढंच माझं बोलणं आहे. काय नाही, आम्हाला करून खाणार आहे आम्ही. आम्हाला शेती नाही, बाडी नाही, काहीच नाही. आणि 93-94 पासून एक ट्रॅक्टर होतं. एका ट्रॅक्टरवर आम्ही एवढा गाव भरत होतो. आम्ही दोन तीन बाया, त्या बायाला पुढ्या केलंय. मला इकडे असं दोघीला मागं टाकलं. हिनं जनावर ओढत होती आमच्या सोबतची बाई. आणि हो का आम्ही कचरा भरला, चारट भरलं, समद टाकलं आणि हे बाई डुकरं टाकत होते. आम्ही टाकलं, कुत्रे मांजरं समद टाकलं आणि एका गावाला एवढे एक ट्रॅक्टर होतं, कदम साहेबाचं होतं. कदम साहेबाच्या काळात लागलेले हा मी अध्यक्ष होते त्या टायमाला. आणि आम्हाला मागं ठेवले, त्याच्यातले सुद्धा कदम साहेबाच्या काळात लागलेले सुद्धा तोंड बघून त्यानं परमिट केलेत.
2 महिने सुद्धा झालं नाही की आमच्या जागेवर सफाई मजूर सारे लोक घेतले तर आम्हाला इथं ठेवले. आम्हाला कळत नाही. आम्ही खाली कामाला जायचं आणि आमचे जागे त्या लोकांना भरपूर देऊन टाकलेत. सफाई मजूर वॉटर सप्लायच्या लोकांना दुसरे दिले. परत आम्ही सफाईचे जागे आहेत म्हणून म्हणून जे सफाई काम केलं नाही त्या लोकांना त्यांनी ऑर्डर दिले आणि आम्ही सफाई मजूर आहोत तर आम्हाला मुकदम म्हणून दिले तर आमचे लेकर होत नाही तर म्हणून आमचा न्याय तुम्ही करावा, दुसरं बाकी काही नाही. बघा, नाके चालू होते तेव्हापासून आहो मी.
त्या वर्षापासून माझ्या नवऱ्याने काम केलेलं आहे.
घरचे आहेत.
कचरा काढले, नालीवर केले, जे सांगितले ते काम केले. ऑर्डर ऑर्डर म्हणून वारले. हे म्हणतात की तू मजूरदार होतास म्हणतात, पण ऑर्डर आले की वारले त्यांनी. पण तीन लेकर आहेत म्हणून नाकारतात. तर मला पेन्शन नाही, काही मेले म्हणून पैसे नाही, माझ्या मुलीला घेत नाही, काहीच नाही माझे. तेच आता काय खाणार म्हणून आम्ही एवढं हे करतो.